ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. श्री सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक पंधरा चार चौऱ्याहत्तर. अन अकस्मात परवा अनपेक्षित घटना घडली. अंतरी आठवावी साधना, नामस्मरण वाढवावे इतकाच पत्र लिहिण्याचा हेतू. हेच ते हितगुज. सुशा, परवा बुधवारी रात्री रत्नागिरीहून चार व्यक्तींनी पावसला निघावे असा फोन आला. श्री सत्यदेवानंद मंगळवारी इथून सांगलीला गेले. सोमवारी नित्यपाठाची आणि आरतीची टेप सर्वांनी ऐकली. इतक्यात पावसून श्री संत आले. श्रींची प्रकृती नाजूक आहे असा श्री सत्यदेवानंदांना तिकडून निरोप आला. त्यांनाही तिकडे जाण्याची इच्छा झाली, परंतु दुसरे दिवशी विचार बदलला. ते सांगलीला गेले. त्यानंतर पुढे उगार, नंतर आळंदी असा कार्यक्रम होता. परंतु बुधवारच्या फोननं सर्वच बदल झाला. श्री सत्यदेवानंद सांगलीहून आले. आम्ही टॅक्सीनं रात्री साडेबाराला पावसला निघालो. सकाळी साडेपाचला पोचलो. वातावरण बरंच काळजीचं होतं. परंतु आश्चर्य म्हणजे सकाळपासून श्रींची वृत्ती प्रसन्न वाटू लागली. सर्वांना दर्शन, आशीर्वाद हस्त. हे पाहून तिथे सर्वांनी विस्मय व्यक्त केला. कोल्हापूरच्या व्याकुळ भक्तांचा हा खेळ आहे असं म्हणू लागले. खरं सांगू सुशा, हा सर्व श्रींचा खेळ. बोटावर गोवर्धन उचलून गोपांच्या काठ्यांचं महत्त्व सांगणाऱ्या भगवंताची हीच रीत. श्री सत्यदेवानंद आल्यामुळे श्री फार प्रसन्न झाले. तसं आतून त्यांनी सांगितलं, शिष्यासाठी ही सद्गुरूंची व्याकुळता. व्याकुळ होऊन हट्ट केला तर भगवंत भक्तांच्या अधीन आहेच. श्री स्वामी पराधीन दोन अर्थाने आहेत. सर्व परांना अधीन करून घेणारे आणि परमभक्तांच्या अधीन असणारे.
ओम राम कृष्ण हरी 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 ओम राम कृष्ण हरी.